नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, वन बी एच के फ्लॅटचा मानकरी हिंदकेसरी शंभू हा सुद्धा पाले मैदानात येणार आहे. आणि मित्रांनो, शंभूचा पैरा कोण असणार आहे तर या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, श्री दरगोबा श्री भैरवनाथ केसरी दोन हजार चोवीस पर्व दुसरे यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे. आणि मित्रांनो, हा मैदान एकोणतीस चार म्हणजे उद्याच होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला आहेत एक लाख पन्नास हजार, द्वितीय क्रमांकाला आहे एक लाख पंचवीस हजार, तृतीय क्रमांकाला आहे एक लाख, चतुर्थ क्रमांकाला पंच्याहत्तर हजार आणि पाचव्या क्रमांकाला पन्नास हजार, सहाव्या क्रमांकाला पंचवीस हजार आणि सातव्या क्रमांकाला पंधरा हजार असे प्राईज आहेत. आणि मित्रांनो, प्रत्येक गटपास गाडीला चांदीची मूर्ती दिली जाणार व फायनल प्रत्येक फायनल गाडीला चांदीचे सन्मान चिन्ह दिले जातील. आणि मित्रांनो, हा मैदान कोणत्या चॅनलवर लाईव्ह आहे? तर मित्रांनो, हा मैदान फ्री ती लाईव्ह अशा चॅनलवर लाईव्ह आहे. तर चला आता जाऊया आपल्या पायऱ्याकडे. अमित शेठ भांडले वाघोली, उमेश शेठ उलपरे भुरसुंगी, अधिक पेलवान करंबी व हिंदकेसरी बावऱ्या ग्रुप यांचा हिंदकेसरी शंभूचा पायरा आहे. परेश शेठ पाटील चौदा पंधरा यांचा लाडका दुंगी एक्सप्रेस नंद्या. तर मित्रांनो, ही जोडी आपल्याला शंभर टक्के पाले मैदानात पलताना दिसणार, नंद्या आणि शंभू.